ट्रक चालकाने टोल प्लाझाच उडवला. टोलवर टोल चार्जला घेऊन वादावादी आणि त्यानंतर टोलची तोडफोड हा नेहमीचा भाग झाला आहे. अनेक वेळा टोलवाढीच्या विरोधात एखाद्या राजकीय पक्षाकडून आंदोलन केल्या जाते, त्यावेळी सुद्धा टोल प्लाझाची तोडफोड या नियमित घडणाऱ्या घटना आहेत. पण या व्हायरल व्हिडिओत दाखविण्यात येणाऱ्या घटनेत अजबच प्रकार घडला आहे. एका ट्रक चालकाने अख्खा टोलच उडवून दिला आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक ट्रक सुसाट वेगाने टोल प्लाझाकडे येत आहे. टोलचे गेट आल्यावर देखील ट्रक चालक आपल्या वाहनाची गती कमी करत नाही आणि टोल प्लाझात असलेले काचेचे कॅबिन उडवून दिले. असे करून देखील तो थांबला नाही तर सुसाट धूळ उडवत पुढे निघून गेला. टोलवरील कर्मचारी त्याच्या मागे धावण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. या घटनेत काचेच्या कॅबिनमध्ये बसलेला कर्मचारी जखमी झाल्याचे समजत आहे.